मला आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आज सगळ्यात क्रिटिकल काम हे रेल्वे बनवणं नव्हतं, यातलं सगळ्यात क्रिटिकल काम हे जमिनीचं संपादन होतं. आणि जवळपास वॉर रूमच्या आठ बैठका या जमीन संपादनाकरता आपण केल्या, ज्यामध्ये पंकजाताई होत्या, ज्याच्यामध्ये प्रीतमताई होत्या, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथले सगळे कलेक्टर्स होते, इथले अधिकारी होते. आणि त्या माध्यमातनं या लँड ऍक्विजिशन मधले सगळे अडचणी आपण दूर करत गेलो आणि त्यातनं हळूहळू ऍक्विजिशन सुरू झालं. मला हेही नमूद केलं पाहिजे की मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस काही काळ सत्ता बदल झाला त्यावेळी तेव्हाच्या सरकारने हा निर्णय घेतला की कुठल्याच रेल्वे प्रकल्पाला आम्ही पन्नास टक्के पैसे देणार नाही. त्यामुळे राज्यातल्या सगळ्या रेल्वे प्रकल्पांचं काम हे त्या ठिकाणी रखडलं होतं. पण मला सांगताना आनंद वाटतो, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात पुन्हा आपलं सरकार आलं, आम्ही अजितदादा आम्ही सगळे एकत्रित आलो आणि आम्ही पहिला निर्णय जर काही घेतला असेल तर सगळ्या रेल्वे प्रकल्पांना महाराष्ट्र सरकार पन्नास टक्के हिस्सा देईल अशा प्रकारचं पत्र आम्ही केंद्र सरकारला दिलं आणि नुसतं पत्र देऊन थांबलो नाही, तर त्या ठिकाणी तो निधी देणं सुरू केलं. अजितदादा देखील अर्थमंत्री झाले, त्यांनी त्यांच्या बजेटमधनं या प्रकल्पाकरता आवश्यक जे पैसे होते ते पैसे या ठिकाणी दिले आणि म्हणून हा प्रकल्प आज आपण पूर्ण करू शकलो आणि यातनं मोठ्या प्रमाणात हे काम झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.